पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी आणि सर्वसामान्य माणूसही ज्या प्रदर्शनाची आतुरतेनं वाट पाहतो त्या भीमा कृषी प्रदर्शनाला शुक्रवारी सुरुवात झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत भीमा कृषी प्रदर्शनाचा शुभारंभ झाला आणि Kolhapur आतील मेरीवेदर मैदानाकडे नागरिकांचा ओघ सुरू झाला. दरम्यान देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी शेती क्षेत्र सर्वात मोठं माध्यम आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रबोधन करणं आवश्यक आहे, असे उद्गार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य अशी ख्याती असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाला शुक्रवारी सायंकाळी सुरुवात झाली. पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, संजय मंडलिक, धैर्यशील माने, माजी आमदार अमल mahadik, bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजवर्धन नाईक निंबाळकर, महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, रिलायन्स इंडस्ट्रीजचे सत्यजित भोसले, राहुल चिकोडे, प्राध्यापक जयंत पाटील, सत्यजित कदम यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटनाचा सोहळा रंगला. प्रारंभी माजी आमदार अमल mahadik आणि Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते उपस्थितांचा सत्कार झाला. तर कृष्णराज mahadik यांनी प्रदर्शनाच्या पंधरा वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेतला. यंदा Kolhapur जिल्ह्यात पन्नास टक्क्यांपेक्षा कमी पाऊस झालाय, तरीही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेल्या राधानगरी धरणामुळे पाण्याची टंचाई जाणवत नाही. आता उपलब्ध पाण्याचा उपयोग करून शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमधून जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल यासाठी प्रयत्नशील राहावं आणि एकरी उत्पादन वाढवावं असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. नवनवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून फायदेशीर शेती केली पाहिजे, त्यासाठी भीमा कृषी प्रदर्शन महत्त्वाचं आहे असं ते म्हणाले. तर Kolhapur जिल्ह्यामध्ये मुबलक पाणी आहे. या पाण्याचा वापर करून आणि नवं तंत्रज्ञान आत्मसात करून तरुणांनी शेतीकडे वळावं असं आवाहन खासदार संजय मंडलिक यांनी केलं. तर शेती व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करत शेतीमध्ये विविध प्रयोग करणं गरजेचं आहे असं सांगत खासदार धैर्यशील माने यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना पुन्हा शेतीच्या प्रवाहात आणणं गरजेचं असल्याचं नमूद केलं. शेतजमीन हवी मात्र लग्नासाठी शेतकरी मुलगा नको अशी समाजात मानसिकता तयार झाली आहे, ती खोडून काढण्याची अपेक्षा खासदार माने यांनी व्यक्त केली. तर खासदार dhananjay mahadik यांनी शेती व्यवसायाची सद्यस्थिती स्पष्ट केली. शेतीविषयक नवतंत्रज्ञान, मशिनरी, यंत्र यांची माहिती भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळते. शिवाय कृषीपूरक व्यवसायांचं मार्गदर्शन केलं जातं. जातीवंत जनावरांचं निरीक्षण आणि अभ्यास करून गोलू तीन आपल्याकडे निर्माण व्हावा अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली. शेतकऱ्यांनी मत्स्यपालन, रेशीम उद्योग, बांबू उद्योग असे जोडधंदे सुरू करावेत असंही आवाहन खासदार mahadik यांनी केलं.
तर भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांनी उपस्थितांचे आभार मानले. शुभारंभानंतर अंतरंग प्रस्तुत गंध मातीचा हा शेतकरी गीतांचा बहारदार कार्यक्रम सादर झाला. महेश हिरेमठ आणि शुभदा जोशी यांनी गायलेल्या शेतकरी गीतांनी रसिक तृप्त झाले. दरम्यान bhageerathee पतसंस्थेच्या वतीनं मिस कॉल द्या आणि बक्षीस जिंका ही स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेतील सचिन कोळी, रुपेश रोकडे, राहुल शिंदे, रोहित भटकर आणि किरण पिंगळे या विजेत्यांना कराडच्या जिजाई मसालेच्या अध्यक्षा वैशाली भोसले यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली होती. पहिल्या दिवसापासूनच तांदूळ, सेंद्रिय गूळ, हळद, नाचणी, शेतीची अवजारं यासह अन्य साहित्याची मोठी विक्री झाली. तर महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि खाद्यपदार्थांनाही मोठी मागणी आहे.